कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा हे नाथांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं असून ही भूमी हिरवाईनं नटली आहे. अहिल्यानगर शहरापासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. श्री चैतन्य गोरक्षनाथ गड हे भाविकांचं श्रद्धास्थान आणि नवसाला पावणारं तीर्थक्षेत्र आहे. श्रावणी तिसऱ्या सोमवार निमित्तानं पहाटे श्री गोरक्षनाथांना पाणी घालून विधिवत पूजा, महाअभिषेक सन फार्माचे हेड पाटील यांच्या हस्ते केला गेलाय. तर जिल्हाभरातून भाविक नाथांच्या दर्शनासाठी इथं येत असतात. यंदा सुमारे दोन लाख भाविकांनी दर्शन घेतलंय. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी देवस्थानच्या वतीनं काळजी घेतली गेली. पाणी, पार्किंग, दर्शन रांगेची व्यवस्था उत्तम प्रकारे करण्यात आली. त्यामुळे भाविकांनी समाधान व्यक्त केलंय. तर भाविकांसाठी साबुदाणा खिचडी, लापशी, आमटी महाप्रसाद यांचं देखील आयोजन केलं गेलं, अशी माहिती सचिव गोरक्षनाथ कदम यांनी दिली.
श्री गोरक्षनाथाचं या ठिकाणी पुरातन असं मंदिर या ठिकाणी होतं. या ठिकाणी नाथ भक्तांच्या आणि ग्रामस्थांच्या सहभागातून या मंदिराचा प्रचंड मोठा असा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी नवनाथांची परंपरेनुसार ज्यावेळेस मच्छिंद्रनाथांबरोबर गोरक्षनाथ भ्रमंतीसाठी निघाले त्यावेळेस ते ह्या गडावर पोहोचले आणि तो महिना होता श्रावण महिना. आणि श्रावण महिन्यामध्ये इथं गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांनी या ठिकाणी प्रचंड असं अन्नदान या ठिकाणी केलं. म्हणून या ठिकाणाला हजारो वर्षापासून या ठिकाणी अन्नदानाला फार महत्त्व आहे. या ठिकाणी देवस्थानच्या माध्यमातून भाविकांना सुविधा सुविधा पुरवण्याचा आटोकाट प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी नगर राहुरी मतदारसंघाचे सन्माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून देवस्थानचा विकास या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. त्यात गोशाळा, जुना जो तलाव होता त्या तलावाचं सुशोभीकरण, सुसज्ज असं भक्त निवास, त्यानंतर प्रसादालय, दर्शनबारीची व्यवस्था, गार्डनची व्यवस्था आदी कामं या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. आणि नुकतंच आता या पवित्र अशा श्रावणाच्या पर्वामध्ये या ठिकाणी जो लाईटीचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून भेडसावत होता, इथं त्रेसष्ट केवीची स्वतंत्र लाईट देऊन शनिवारी या ठिकाणी लाईटीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी झालेला आहे. आणि थोड्याच दिवसात या ठिकाणी शासनाच्या निधीतून ध्यानगृहाचं काम या ठिकाणी पन्नास लाखाचं झालेलं आहे, त्याचाही लोकार्पण सोहळा थोड्याच दिवसात या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी नाथ भक्ताबरोबरच देवस्थानच्या वतीने आणि नाथ भक्तांच्या वतीने गोशाळा या ठिकाणी चालवली जाते. या ठिकाणी गावरान गाईचा सांभाळ या ठिकाणी नाथ भक्तांच्या आणि देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी चालतो. हे नगर शहरापासून अगदी जवळ असणारं एक सुंदर असं ठिकाण आहे. त्यामुळे दिवसेंदिवस या ठिकाणी भाविकाबरोबर पर्यटकांची देखील या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गर्दी या ठिकाणी वाढलेली आहे. आज या ठिकाणी तिसऱ्या सोमवाराच्या निमित्त पहाटपासून इथं या ठिकाणी श्रावण महिन्यात अखंड देवांना पाणी अर्पण करण्यासाठी पंचक्रोशीतले सगळे नाथभक्त या ठिकाणी येतात. सकाळी देवाचा अभिषेक, होम हवन होऊन विधिवत पूजा अर्चा या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी भाविकांच्या माध्यमातून प्रचंड असं देवस्थानचं अन्नदानाचं काम या ठिकाणी प्रचंड प्रमाणात चालू आहे. भाविकासाठी स्वच्छ पिण्याचं पाणी, पार्किंगची सुलभ व्यवस्था, दर्शनबारीची सुलभ व्यवस्था आदी या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि भविष्य काळात या ठिकाणी मंदिराच्या दक्षिण बाजूला गार्डन आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विकासामार्फत. तर ती प्रचंड असं गार्डनचंही मोठं काम म्हणजे नाथ भक्तांबरोबर या ठिकाणी पर्यटकांना एकदम योग्य ठरेल असं या ठिकाणी प्रयत्न. आज सकाळपासून दर्शनासाठी पहाटपासून या ठिकाणी भाविकांची गर्दी होती आणि सकाळपासून दीड ते पावणे दोन लाख भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे.
नवनाथांना जे लोक दर्शनासाठी जातात ते पण इथं दर्शनासाठी येत असतात. आणि सध्या जे काम चालू आहे ते अतिशय धडाडीच्या प्रवृत्तीने काम चालू आहे. आणि या कामासाठी सध्याचे जे Rahuri Pathardi मतदारसंघाचे आमदार आहेत शिवाजीराव कर्डिले यांनी भरभरून मनापासून ते नाथ भक्त असल्यामुळे त्यांनी कोणत्याही हाताला कमी न करता सरळ हाताने मदत केलेली आहे आणि यापुढे पण ते करत आहे. आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, सेक्रेटरीनी, का टी व्ही जो लाईटीचा प्रॉब्लेम होता तो लाईटीच्या प्रॉब्लेमसाठी त्रेसष्ट टी व्हीची डी पी आम्हाला दिलेली आहे. तसंच त्यांनी अक्षयदादांनी जे उद्घाटन केलं त्यांच्याकडे आम्ही पाण्याची जी पाणी पुरवठ्याची लाईन आहे, पाणी पुरवठ्याच्या लाईनसाठी पाण्याची अडचण असल्यामुळं पाण्याच्या पाईपलाईनची पण मागणी केलेली आहे. तर नगरमधून जे बोरानगर पाईपलाईनला जी पिंपळगाव माळीला मुळा डॅमची पाईपलाईन जोडलेली आहे त्या पाईपलाईनमधून आम्हाला पाण्याची मागणी आम्ही ट्रस्टच्या वतीने केलेली आहे. आणि सर्व ट्रस्टी एक विचाराने एक दिलाने कारभार करत आहे. त्याच्यामुळं या देवस्थानकडं इथून पुढे पाहण्याचा भाविकांचा अतिशय सुंदर असा योग आहे.
मी गोरक्षनाथ देवस्थानचा नवनिर्वाचित अध्यक्ष असल्या कारणाने आलेल्या सर्व भाविकांचे तसेच पंचक्रोशीतील सर्व नाथ भक्तांचे हार्दिक स्वागत करतो. आताच आमचे सचिव वगैरे यांनी जी सगळं संकल्पना मांडलेल्या आहेत ह्या सगळ्या योग्य दृष्टीने आणि योग्य आम्ही त्याचा सगळ्यांनी पाठपुरावा करण्याचा आमचा खूप मोठ्या प्रमाणात मानस आहे. आणि थोड्या दिवसात देवस्थानचा आज दोन लाख भाविक येऊन गेलेले आहेत. आता याच्या पुढं पुढच्या वर्षी तीन लाख भाविक कसे होतील हा आमचा मानस राहील.
यात्रेनिमित्तानं मंदिर परिसरामध्ये भव्य खेळणी, महिलांसाठी विविध सौंदर्य प्रसाधनं तसेच खवय्यांची दुकानं लागली गेली. हार, फुलं यांची देखील दुकानं इथं थाटली गेली. यावेळी देवस्थानचे अध्यक्ष जयराम कदम, सचिव गोरक्षनाथ कदम, खजिनदार ॲडव्होकेट मारुती कदम, जालिंदर कदम, तुकाराम कदम, भाऊसाहेब कदम, नारायण कदम, आसाराम कदम, भास्कर कदम, व्यवस्थापक विलास भुतकर यांनी परिश्रम घेऊन भाविकांना सुविधा उपलब्ध करून दिल्यात. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.